समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बुधगाव येथे घरफोडी करून लॅपटॉप चोरी करणाऱ्या चोरट्यास सांगली ग्रामीण पोलिसांनी जेरबंद करून त्याच्याजवळील 56,000 रुपये किमतीचा लिनोवो कंपनीचा स्टील बॉडीचा एक लॅपटॉप तसेच 1 लाख रुपये किमतीचा लिनोवा कंपनीचा एक लॅपटॉप असे एकूण 1,56,000 रुपये किमतीचे दोन लॅपटॉप हस्तगत करण्यात आले आहेत. धनाजी ज्ञानेश्वर जाधव, वय 20 वर्ष, धंदा शिक्षण, राहणार सिद्धेश्वर मंदिर समोर, बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे संशयित आरोपीचे नाव आहे. सांगली ग्रामीण पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग, सांगली यांनी जास्तीत जास्त मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास दाखल असलेल्या घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करतेवेळी बुधगाव येथे राहणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे रूममधून लॅपटॉप चोरी करणाऱ्या इसमांबाबतची police head constable Mahesh Jadhav यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, police head constable Mahesh Jadhav, Manoj Nilkanth, Meghraj Rupnar, Sushil Maske, Bandu Pawar, Ranjit Gharge, Yasin Fakir यांच्या पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे तात्काळ बुधगाव येथे जाऊन सदर संशयित इसमास ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव धनाजी ज्ञानेश्वर जाधव, वय 20 वर्षे, राहणार सिद्धेश्वर मंदिर समोर, बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास आणले असता त्याने दाखल गुन्ह्यातील लॅपटॉप चोरले असल्याबाबतची कबुली दिली. त्यानंतर त्याने सदर गुन्ह्यातील एक लॅपटॉप कुठे लपवून ठेवला आहे हे सांगितले. त्यानंतर त्या ठिकाणी जाऊन दोन पंचांसमक्ष झडती घेतली असता सदरचा लॅपटॉप मिळून आल्याने तो पंचांसमक्ष जप्त केला आहे. तसेच सदर प्रकारचे आणखी काही गुन्हे आहेत काय याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील अभिलेख तपासला असता आणखी एक गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर गुन्ह्याबाबत सदर इसमाकडे चौकशी केली असता त्या गुन्ह्यातील लॅपटॉपही त्यानेच चोरून परस्पर विक्री केले असल्याबाबतची कबुली दिली आहे. त्यावरून सदरचा लॅपटॉपही पोलीस ठाण्यास हजर करून गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Mahesh Jadhav व गोविंद कदम, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हे करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.